नमस्कार, मी श्रद्धा जेटला, ATV news मध्ये आपलं स्वागत. सावेडी उपनगरात छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. विनायक राजे प्रतिष्ठान सोशल फाउंडेशनच्या वतीने विपुल वाघुरे पाटील यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून शिवजयंतीला सुरुवात करण्यात आली. यावेळी उपनगरात चारचाकी गाड्यांची भव्य अशी रॅली काढण्यात आली होती. या प्रसंगी ठिकठिकाणी साजरा करण्यात येत असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज उत्सव समितीला या कार्यकर्त्यांनी भेटी देऊन छत्रपती शिवाजी महाराजांना पुष्पहार अर्पण करून मानवंदना दिली.
दरवर्षीप्रमाणे यावर्षीही विनायक राजा प्रतिष्ठानतर्फे उपनगर सावेडी गुलमोहर रोड येथे तर जोरात शिवजयंती यावेळेस साजरी करण्यात आली. ह्यावेळेसची 388वी शिवजयंती आहे. तसं बघितलं तर 388ची बेरीज 19 होते आणि 19 फेब्रुवारीला शिवाजी महाराजची जयंती आहे, त्यामुळे आम्ही ह्यावर्षी थोडी जोरात शिवजयंती साजरी केली. गुलमोहर रोड येथे 3-4 ठिकाणी आम्ही विनायक राजा प्रतिष्ठानतर्फे शिवजयंतीचं नियोजन केलेलं आहे. त्याचप्रमाणे 4 व्हीलरची रॅली आम्ही काढलेली आहे उपनगरमध्ये. 4 दिवसापूर्वी जे छिंदमनी महाराजांबद्दल जे अपशब्द यूज केले होते ते आम्ही आता बोलू शकत नाही. त्या केल्याबद्दल आम्ही आमच्या विनायक राजा प्रतिष्ठानतर्फे त्यांचा निषेध व्यक्त करतो.
शिवशंकराचा तू अवतार, हाती घेऊन भवानी तलवार, नर राक्षसांचा करुनी संहार, धरणी मातेचा तू केला उद्धार. जय देव जय देव जय शिवराया, आलो तव द्वारी आरती गाया. जय देव जय देव जय शिवराया, आलो तव द्वारी आरती गाया.
नाथा अनाथा तू सामर्थ्यवंत, मावळते बळ केले जिवंत, राजाधिराजा तू होऊनी संत, जाणता राजा तू योगी श्रीमंत. जय देव जय देव जय शिवराया, आलो तव द्वारी आरती गाया. जय देव जय देव जय शिवराया, आलो तव द्वारी आरती गाया. भक्ती शक्ती युक्तीचा अधिकारी, दुर्जन मर्दन तूच सज्जन तारी, शिव तुझे नाम हे संकटहारी, नीत विनीत मी शिवबा शिवारी. जय देव जय देव जय शिवराया, आलो तव द्वारी आरती गाया. जय देव जय देव जय शिवराया, आलो तव द्वारी आरती गाया. जय देव जय देव जय शिवराया, आलो तव द्वारी आरती गाया. जय देव जय देव जय शिवराया, आलो तव द्वारी आरती गाया. हो शिवशंकराचा तू अवतार, हाती घेऊनी भवानी तलवार, नर राक्षसांचा करुनी संहार, धरणी मातेचा तू केला उद्धार. जय देव जय देव जय शिवराया, आलो तव द्वारी आरती गाया. जय देव जय देव जय शिवराया, आलो तव द्वारी आरती गाया.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्री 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 शिव छत्रपती शिवाजी महाराज की.